आता वाजले साडेआठ, तरी पण आमचा अजून काय टेंट लागलेला नाही. आज माऊलींचा नीरा नदीचं स्नान असेल. रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग आणि नमस्कार. तर आज आपला वारीचा आहे आठवा दिवस आणि चालायचा सहावा दिवस. आज आपण वाल्ह्यातून पुढच्या प्रवासाला सुरू करू आणि आज आपण सातारा जिल्ह्यात प्रवेश करणार आहे लोणंदमध्ये. तर आपण आपली सकाळ सकाळीच आज माऊलींचं दर्शन झालं आहे, तुम्हाला पण दाखवतो आणि चालायला सुरुवात करू.
देवा तुझ्या नावाच र, विठू तुझ्या नावाच र याड लागल. देवा तुझ्या नावाच र याड लागल, विठ्ठलाच्या नावाच याड लागल. विटेवरी उभा देवा.
आता गोष्ट काय झाली, एक बाबा आले, ते आमच्याकडून पाणी मागत होते, त्यांना हात धुवायचं होतं. <laughs> बाजूला एक दुकान होती आणि ते तिथे गेले आणि तिथं खुर्चीवर किटली पडलेली चहाची. त्यांना वाटलं त्याच्यामध्ये पाणी आहे, असं खाली कोण ठेवेल किटली. त्यांनी ते ओतलं आणि हातावर गरम गरम चहा सांडून घेतली. आज आज चहाने धुवून घेतलं, हात पण बाजूला, आणि हात अजून खराब झाले. आणि ते दुकानवाल्याचं लक्ष पण नाही की त्यांनी चहा सांडली म्हणून, तो मोबाईल मध्ये घुसलेला. मग नंतर त्यांनी दुसऱ्या बादलीतून पाणी घेतलं आणि हात धुतलं आणि आता धावत धावत आले आमच्या माग.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, सावळे ते रूप डोळ.
आपण नीरा नदीच्या किनाऱ्यावर आलोय. आज माऊलींचा नीरा नदीचं स्नान असेल आणि आपलं भाग्य एवढं चांगलं की आपल्याला आतमध्ये एंट्री भेटली आणि नशिबाने जवळून दाखवण्याचा प्रयत्न असेल आपल्याला, तो बघूयात.
सावळे ते रूप डोळ पाहू लागल, सावळे ते रूप डोळ पाहू लागल, विठ्ठलाच्या नावाच याड लागल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ठिकाणी निरा नदी येणार आहे आणि या ठिकाणी निरा स्नानाला सुरुवात आहे. सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे.
विठ्ठल जय हरी विठ्ठल.
क्रेझी शीट बाई, क्रेझी एकदम. एवढी गर्दी आली ना नंतर अचानक, काय जवळून पण बघायला भेटलं नाही आणि काय नाही. बट येस, नीरा स्नान हा म्हणजे थोडंफार तरी कम्पेअर टू बिफोर आज जास्त जवळून बघायला मिळालं आणि हा मजा तर आली.
वाट पंढरीची आनंद मनाला देई, वाट पंढरीची आनंद मनाला देई. टाळ मृदुंग हर्षती नाम तुझे घेता हरी, टाळ मृदुंग हर्षती नाम तुझे घेता हरी. चंद्रभागे संगे मन, चंद्रभागे संगे मन वाहू लागल, चंद्रभागे संगे मन वाहू लागल. रूप पाहुनी साजीर याड लागल.
आम्ही आहे ना आता लोणंदला पोचलो आहे आमच्या ठिकाणी. थोडा वडापाव खायला थांबून गेलो, गरम गरम तळत होता म्हणून थोडा वेळ थांबून गेलो. काय आता सगळे निघून गेले पुढे, आम्ही आता मागे हळूहळू चाललोय. त्या रस्त्यात अजून एक धोतरवाला दिसून गेला, काय धोतर घेत बसलेलो. चालूच असतं असं. काय दिसलं थांबा, दिसलं थांबा. आता आता यांना शेंगा दिसल्यात, हे शेंगा घ्यायला थांबलेत.
पाणी बाटली दहा रुपये, पाणी बाटली उकडलेल्या शेंगा घ्या. पाणी बाटली दहा रुपये, पाणी बाटली दहा रुपये.
आता दादाने शेंगा घेतले, बट नशीब जसं फाटकं तसंच त्याचा कापड पण फाटका निघाला.
हा, कागद आहे, कागद नाही, आपण कापड, हा कापड गाव मध्ये आम्ही, काग कागद गाव नाही, कापड गाव मध्ये आम्ही. लोणंद. उद्या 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 मस्त मजा येईल. उद्या उभा रिंगण आहे, तर उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये जास्त मजा येईल. फुटलेली किस्मत, आमचं नाव असायला हवं. आता आम्ही आमच्या ठिकाणी पोचलोय, पण आमची टेंटची गाडीच नाही आली आहे. हा हा, नशीब खराब असावं होतं आमचं. जेठालालवरनं पण खरी खराब नशीब आहे आपलं. आणि मग सगळे आता बाहेरच बसलेत आणि नाश्ता आहे. एन्जॉय.
देवा तुझ्या नावाचर याड लागल, विठू तुझ्या नावाच याड लागल.
आता वाजले साडेआठ आणि आमची टेंटची गाडी आत्ताशी आली आहे. खूप ट्रॅफिकमध्ये अडकलेली बहुतेक, पण आता आली आहे आणि आता टेंट लावायला सुरुवात केली आहे त्यांनी.
A few moments later.
So आमचे टेंट्स आता लागलेत आणि बॅग्स वगैरे आणले आम्ही. खूप उशीर झाला, तर आता जास्त काय नसेल, जेवून सरळ झोपायचं आहे. कालचं व्लॉगचं थोडं एडिटिंग बाकी आहे, तेवढं करून गेलं आणि बस. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching.